नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आता मी जास्त तुम्हाला काहीच सांगणार नाहीये. मी फक्त एवढंच सांगेन की आपली 13 डिसेंबरला नवोदयची परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेमध्ये आपल्याला सर्वांना छान यश मिळवायचं आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला भेट द्या. अधिक उशीर न करता मी हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि तुम्हाला हे प्रश्न अशा पातळीचे, काठिण्य पातळीचे प्रश्न तुम्हाला नक्की येणार आहेत आणि त्यामध्ये यश मिळवायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला विद्यार्थ्यांनो, आज पहिलं गणित आपण बघतोय. ताशी 72 किमी प्रति तास वेगाने धावणारी रेल्वे एक विजेचा खांब 15 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती असं विचारलेलं आहे. तुम्हाला पाठीमागे पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की असे प्रश्न 100% येतात म्हणजे येतातच. ठीक आहे, तर आज आपण बघूयात की रेल्वेची लांबी काढायची आपल्याला, त्यासाठीचे सूत्र काय आहे. ते ताशी वेग दिलेला आहे प्रति 72 किलोमीटर प्रति तास आणि वेळ किती लागतोय तर 15 सेकंद, म्हणजे दिलेल्या माहितीमध्ये वेग आणि वेळ दिलेला आहे. आपल्याला काढायचा आहे अंतर. विद्यार्थ्यांना सूत्र लक्षात ठेवायचे आहेत, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आणि आता रेल्वेची लांबी काढायची आहे म्हणजे आपल्याला 5/18, ठीक आहे, हे सूत्रामध्ये वापरायचं आहे. आता वेग किती दिलेला आहे 72 किलोमीटर प्रति तास, वेळ किती दिलेला आहे 15 सेकंद गुणिले 5/18, मग झालं 18 1 18, 18 चौक 72, 15 चौक 60 आणि 6 पंचे 30 म्हणजे बरोबर 300 मीटर. ऑप्शन काय आला आपला, पर्याय क्रमांक ए. विद्यार्थ्यांनो, ए ऑप्शनला तुम्हाला व्यवस्थित ब्लॅक पेन किंवा ब्ल्यू पेनने व्यवस्थित ब्लॅक करायचं आहे, ते गोल जे आहे ते व्यवस्थित रंगवायचं आहे. दुसरं बघा, दर साल दर शेकडा 5 दराने 7200 रुपयांची 5 महिन्यानंतर द्यावी लागणारी एकूण रक्कम किती आहे. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की एकूण रक्कम विचारली म्हणजे आपल्याला काय विचारलंय हे माहिती असणं गरजेचं आहे. तर काय विचारलेलं आहे तुम्हाला, एकूण रक्कम म्हणजे रास विचारलेली आहे. फक्त व्याज किती किंवा किती रक्कम द्यावी लागेल, व्याज किती असं विचारलं असतं तर फक्त आपल्याला त्यावरील व्याज काढायचं होतं, पण आता रास विचारली आहे कारण एकूण रक्कम म्हणजे मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून किती होतात ते आपल्याला सांगायचं आहे. बघा, दर साल दर शेकडा म्हणजे द सा द शे 5 दराने दर दिलेला आहे, आपल्याला काय काढायचं आहे, किती रास द्यायची ते काढायचं आहे. ठीक आहे, मग अगोदर बघा सरळ व्याज बरोबर, अगोदर आपल्याला व्याज तर काढून घ्यावं लागेल है ना. सरळ व्याज बरोबर काय आहे, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. आता महिन्यामध्ये दिले म्हणून आपल्याला गुणिले किती करावं लागेल 5, 12 करावं लागेल, कारण किती एका वर्षातलं एका महिन्याचं दिलेलं आहे, बरोबर आहे. वर्ष जर दिले असतील तर आपण डिरेक्टली वर्ष म्हणजे 100 ठेवलं असतं, पण आता वर्षातील 5वा महिना असा आहे किंवा 5 महिन्यानंतर, म्हणून आपल्याला इथं गुणिले 12 ठेवायचं आहे. चला मग किती आहे 7200 आहे की नाही, 7200 हे मुद्दल आहे. मग 5 महिन्यानंतर मुदत दिलेली आहे आणि किती आहे 5 दराने, दर किती दिला आहे 5 भागिले 100 गुणिले 12, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 12 एका 12, 12 सखून 72, 6 पंच 30 म्हणजे 3 5 15, तर 150 रुपये काय आलेलं आहे विद्यार्थ्यांनो, व्याज आलेलं आहे. मग आपल्याला इथं ऑप्शन 150 पण भेटतो, मग आपण लगेच राईट क्लिक करणार का ऑप्शन डी ला? असं जर आपण केलं तर आपलं उत्तर चुकणार आहे, कारण आपल्याला विचारलेली आहे एकूण रक्कम, म्हणजे आपल्याला रास मिळवायची आहे. तर आता जे 7200 आहेत त्यामध्ये आपल्याला या 7200 मध्ये हे 150 रुपये ऍड करायचे आहेत, जे काय असेल ते आपलं उत्तर असेल 7350. ऑप्शन काय मिळतो आपल्याला, पर्याय क्रमांक ए. चला विद्यार्थ्यांनो आपण पुढचं गणित बघतोय. याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, 5 मीटर लांबी आहे आणि रुंदी 3 मीटर आहे, तर अशा खोलीमध्ये 25 बाय 25 मापाच्या एकूण किती फरशा बसतील? हे गणित वाचल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर असं वाटतं की असे गणित खूप किचकट असतात, पण विद्यार्थ्यांनो जे गणित किचकट वाटतात ना ते गणित अतिशय सोपी असतात आणि आपला इथंच घोळ होतो की आपण काय करतो, व्यवस्थित त्याला बघत नाहीत किंवा असं काहीतरी माप आलं की बापरे आता मीटरचं गणित आहे मग कसं उत्तर येणार, अशा असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. अशा गणितामध्ये काय करायचं बघा, आता काय सांगितलेलं आहे, 5 मीटर लांबी आणि 3 मीटर रुंदी. आता एका मीटरमध्ये किती असतात बघा सेंटीमीटर, तर 5 मीटरचे आपण 500 घेऊयात आणि 3 मीटरचे 300 होतात, ठीक आहे. आणि खोली कितीची आहे, 25 बाय 25 आहे, सॉरी ही खोलीची रुंदी आणि लांबी दिलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 25 बाय 25 मापाच्या फरशा टाकायच्या आहेत. सोपं आहे अतिशय, एवढी मांडामांड करून झाली की 25 1 25, 25 2 50, काटछाट करून घेऊयात, 25 1 25 उरले 5, 25 2 50, ठीक आहे. चला मग आता काय राहिलंय, 12 दोन्ही 24 आणि 20चा 0 जसाच्या तसा, म्हणजे एकूण फरशा किती लागतील 240. ऑप्शन काय आपलं, पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतरचं गणित बघा विद्यार्थ्यांनो की 9, 15 आणि 18 यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या पर्यायातील आहे. आता मोठ्यात मोठी संख्या असेल, लहानात लहान असेल, असा काही ज्या संख्या असतात किंवा जे काही गणित येतात हे गणित 100% लसावी मसावीचे असतात. लहानात लहान असेल, मोठ्यात मोठी असेल, मग लहानात लहान सांगितले असेल तर आपल्याला काय काढायला पाहिजे, मोठ्यात मोठी सांगितली असेल तर काय काढायला पाहिजे, किंवा अनुक्रमे एका पाठोपाठ एक वाजणाऱ्या घंटा असतील किंवा मग फुले उरतात, किती बाकी शिल्लक राहते, असे जे काही प्रश्न असतात ते सर्व प्रश्न आपल्या लसावी मसावीवर डिपेंड असतात आणि याचे 100% हमखास प्रश्न परीक्षेमध्ये येतात. आता 9, 15 आणि 18 यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या असं विचारलेलं आहे आणि आपल्याला पर्याय पण दिलेले आहेत आता. ठीक आहे, मग आता मोठ्यात मोठी असं विचारलेलं आहे म्हणजे आपल्याला याचा लसावी काढावा लागेल. 9, 15 आणि 18 यांचा लसावी काढण्याची पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे. चला मग भाग घालूयात. 3 ने भाग जाईल, 3 त्रिक 9, 3 पाचे 15, 3 संग 18, परत 3 ने भाग जाईल, 3 1 3, 5 साठी 5, 3 2 6. मग यांचा आपल्याला या अवयवांचा गुणाकार करायचा आहे. 3 त्रिक 9, 9 1 9, 9 पाचे 45, 45 2 90. तर हे काय झालं, आपला लसावी झाला. मग आता मोठ्यात मोठी संख्या काढायची म्हणजे 9च्या पटीतील किंवा 90च्या पटीतील इथं सापडणाऱ्यापैकी आपल्याला संख्या घ्यायच्या आहेत. बघा 9 1 9 आणि 9 2 18 म्हणजे 90 1 90 आणि 90 2 180. तर मोठ्यात मोठी संख्या पर्यायातील कोणती आहे, 180. पर्याय काय मिळाला आपल्याला, पर्याय क्रमांक डी. चला विद्यार्थ्यांनो, आपण पुढचं गणित बघतोय. गणित क्रमांक 5. 2000 रुपयांना खरेदी केलेली वस्तू 2400 रुपयांना विकली तर झालेला शेकडा नफा किती आहे? आता शेकडा नफा असेल किंवा नफा असेल, निव्वळ नफा असेल, या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत आणि आपल्याला येतातच. ठीक आहे, बघा आता 2000 रुपयांना खरेदी केलेली वस्तू आहे आणि विकताना कितीला विकलेली आहे, ते 2400 रुपयांना विकलेली आहे. म्हणजे निव्वळ नफा किती झालेला आहे आपला आता खरेदीच्या मागे 400 रुपये निव्वळ नफा झालेला आहे. तर आता तिचा शेकडा नफा काढायचा आपल्याला, आहे की नाही. मग शेकडा नफा किती आहे, 400 रुपये भागिले त्याची जी काही मूळ किंमत आहे ते किती आहे, 2000 रुपये आहे. मग गुणिले 100 करा, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 5 दोन्ही 10, सॉरी 10 दोन्ही 20, म्हणजेच किती असेल 20%. हा 0 गेला, हा 0 गेला, एकूण नफा किती असेल 20%. म्हणजे आपला ऑप्शन काय असणार आहे, पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतरचं गणित बघतोय आपण, गणित क्रमांक 6. एका बॉक्समध्ये 420 पेढे आहेत आणि त्यापैकी 2/21 पेढे काढून त्याचे 5 समान वाटे केलेले आहेत, तर प्रत्येकाच्या वाट्याला किती पेढे येतील असं विचारलेलं आहे. अतिशय सोपं गणित आहे, फक्त आपल्याला इथं 2/21 दिले, मग बापरे आता कसं किंवा मग 5 समान वाटे करायचे तर कसं करणार हे असं आपल्याला वाटतं आणि मग आपल्याला वाटतं की आपलं गणित चुकतं का काय. बघा काय करायचंय, 420 पेढे आहेत, त्याचे काय करायचे आपल्याला 2/21 पेढे त्यांनी काढलेले आहेत. ठीक आहे, 2/21 पेढे म्हणजे 21 1 21, 21 दोन्ही 42, म्हणजेच बे दोन्ही 4, तर 40 पेढे काढलेले आहेत समान. एकूण त्या 420 पैकी 40 पेढे काढलेले आहेत आणि त्याचे 5 समान वाटे करायचे, 5 1 5, 5 8 40, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला किती पेढे येणार आहेत विद्यार्थ्यांनो, 8. आणि ऑप्शन काय असेल आपला पर्याय क्रमांक डी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी सर्वांना ऑल the best.